श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांचं श्री स्वामी दत्त युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना एक विनंती आहे, स्वामी महाराजांचं नाव घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजची माहिती अत्यंत उपयुक्त आहे आणि आपण जेव्हा कुठे कुंडली बघायला जातो किंवा कुठे आपल्या हस्तरेषा बघायला जातो किंवा कुठले आपले प्रश्न घेऊन जातो तेव्हा आपण एक प्रकारचा खर्च आपण करत असतो आणि आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला कुठल्याच प्रकारचा खर्च किंवा एक रुपया लागत नाही आणि विनामूल्य मार्गदर्शन आपल्यापर्यंत पोहोचत असतं. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका आणि सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी ते सुद्धा विसरू नका, कारण हे स्वामींसाठी आहे आणि आपण स्वामींसाठी कार्य करत असतो आणि आपण स्वामींचंच सेवा करत असतो. त्यामुळे संकोच न घेता सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बघा, त्या त्या राशीनुसार त्या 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 दत्तनामाचं आणि आपण जे काही स्तोत्र आहे त्याचं आपण पठण करावं हे आपण बघितलेलं आहे. परंतु आता आपण बघणार आहोत की आपल्याला अनावश्यक संकटे जेव्हा आपल्या जीवनामध्ये येतात, घेरतात आणि आपल्याला जेव्हा पीडा होते किंवा शारीरिक पीडा होते, मानसिक पीडा होते आणि आपल्याला खूप त्रास व्हायला लागतो, तेव्हा आपल्याला कुठेतरी दान करण्याचं शास्त्रामध्ये सांगितलं जातं आणि आपण कुठेतरी दान करतो किंवा कुठेतरी एखादी रक्कम दान करतो किंवा कुठलं तरी धान धान्य दान करतो. तर आपण मग असं कुठल्या प्रकारचं दान आपण केलं तर आपले प्रश्न सुटतील किंवा आपल्याला तो जो त्रास आहे तो त्रास बंद होईल, असं दत्त महाराजांच्या कृपाआशीर्वादाने आपल्या शास्त्रामध्ये सांगितले गेलेले ते दान तुम्हाला सांगणार आहे. तर आपण बघा, जर आपण मेष राशीचे असाल आणि जर आपली राशी मेष असेल आणि आपण जर दत्तभक्त असाल, स्वामी भक्त असाल, आपण जर केंद्रात, मठात किंवा दत्त मंदिरात कुठेतरी जात असाल आणि आपण स्वामी भक्ती करत असाल तर आपण मसूर डाळ जी आहे, मसूर डाळ ही आपण त्या ठिकाणी दत्त मंदिरामध्ये किंवा कुठे पण म्हणजे स्वामी मंदिरात किंवा कुठे केंद्रात, मठात आपण ही दान करायची आहे, जेणेकरून आपले जे काही प्रश्न आहेत म्हणजे जी काही पीडा आहे, जो काही त्रास आहे ग्रहांची, ती शांत होते व त्या दानामुळे तुम्हाला एक प्रकारचं पुण्य लाभत असतं. सिंह राशीच्या लोकांनी मसूरची डाळ दान करावी असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर वृषभ राशीच्या लोकांनी कुठल्या प्रकारचं दान करावं तर वृषभ राशीच्या लोकांनी अं, <clears throat> तांदूळाचं दान करावं, म्हणजे दत्त मंदिरात, केंद्रात, मठात. आता बघा, पुन्हा पुन्हा आपण तोच शब्द वापरतो कारण तिथे सत्कर्म होत असतात आणि तिथे जे सत्कर्म होतात त्यामध्ये भक्तगण येतात आणि त्या भक्तगणांच्या तोंडामध्ये अन्न तुमच्या त्या दानातून जातं आणि ते पुण्य तुम्हाला लागत असतं. त्यामुळे आपण दत्त मंदिरात, केंद्रात, मठातच दान केलेलं हे पुण्याचं काम असतं. तर वृषभ राशीच्या लोकांनी तांदूळाचं दान करावं. बघा, मिथुन राशीचे जर आपण असाल तर आपण हिरवे मूग आपण केंद्रात, मठात किंवा दत्त मंदिरात किंवा जिथे कुठे सत्कर्म होत असेल तिथे तुम्ही ते दान करू शकता, हिरवे मूग. त्याचबरोबर आपण कर्क राशीचे जर असाल, आपण जर कर्क राशीचे असाल तर साखर आपण दान करावी आणि साखर दान केल्यामुळे आपले प्रश्न सुटत असतात व आपल्याला सुख, शांती, समाधान प्राप्त होत असते. तर आपण कर्क राशीचे असाल तर साखर दान करा. आणि जर आपण सिंह राशीचे असाल तर आपण गुळाचं दान करावं. जिथे कुठे सत्कर्म होत असेल तर तिथे आपण गुळाचं दान करावं. त्याचबरोबर आपण कन्या राशीचे असाल तर आपण हिरव्या सालीची मूग डाळ म्हणजे अख्खे मूग आपण दान करावे कुठेतरी. त्याचबरोबर आपण जर तूळ राशीचे असाल तर कुठे एकादशीचा, प्रदोषाचा किंवा महाशिवरात्रीचा उपवास असेल आणि तिथे अन्नदान होत असेल तर तुम्ही तिथे साबुदाण्याचं दान करू शकता. त्यामुळे सुद्धा तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला ग्रह पीडा किंवा जो त्रास आहे त्याच्यापासून मुक्तता मिळत असते. त्याचबरोबर आपण वृश्चिक राशीचे असाल तर जिथे कुठे अन्नदान होत असेल तर तिथे तुम्ही छोट्या का छोट्या छोट्या का प्रमाणात होऊ होईना तर तुम्ही हिरवी भाजी किंवा भेंडीचं दान करावं असं शास्त्रामध्ये दत्त उपासनेमध्ये सांगितलेलं आहे. आणि धनुराशीच्या लोकांनी सुद्धा मूग डाळ, धनुराशीचे जर आपण असाल तर मूग डाळ आपण दान करावी दत्त मंदिरात, केंद्रात, मठात. आणि त्याचबरोबर आपण जर मकर राशीचे असाल तर आपण काळी उडीद डाळ जी आहे ती आपण दान करावी, म्हणजे आपण त्या त्या प्रमाणात ते दान करावे. जर दान जर आपल्याला करायचे असेल तर आपला जो आपला जो जे वजन असतं त्या वजनाच्या चतुर्थांश आपण दान करावं असं सांगितलं गेलेलं असतं. तर आपण ते न मापता आपल्याला जेवढं द्यायचं असेल तेवढं आपण देऊ शकता, असं काही हरकत नाही. त्याचबरोबर आपण जर कुंभ राशीचे असाल तर अख्खे उडीद आपण म्हणजे उडीद डाळ जी असते अख्खीवाली ती आपण सुद्धा दान करावी, त्याने सुद्धा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे शक्ती मिळत असते आणि एक प्रकारचं तुम्हाला आशीर्वाद दत्तगुरूंचा मिळत असतो. आणि आपण जर मीन राशीचे असाल तर हरकतच नाही, आपण चना डाळ जी आहे ज्याचा आपण पुरण करतो आणि स्वामी महाराजांना पुरण खूप प्रिय आहे दत्त महाराजांना, तर आपण चना डाळ केंद्रात, मठात, मंदिरात दान करावी. तर आपण हे दान करत असताना महाराजांना नुसतं अर्पण करू नका, तर जेव्हा कुठे तिथे अन्नदान होईल तर त्या अन्नदानामध्ये आपण हे दान करा. आणि जेव्हा कुठं होत म्हणजे त्याला वेळ असेल तर सुद्धा तुम्ही महाराजांच्या चरणावर अर्पण करून ते दान त्याच्यासाठी ठेवू शकता. परंतु आपण जेव्हा हे वस्तू स्वरूपात जेव्हा दान करतो ना तेव्हा आपले प्रश्न कुठेतरी त्या त्या ग्रहाची जी दशा आहे ती सुटत असते. अशी ही बारा राशींची मालिका आहे आणि या बारा राशींच्या मालिकेनुसार म्हणजे हा संच आहे एक प्रकारचा बारा राशीचा, त्यानुसार आपण ते ते दान आपण आपापल्या राशीनुसार बघून व्हिडिओ स्किप न करता ते ते दान करावं. त्यामुळे आपल्याला जो काही त्रास, पीडा आणि जे काही ग्रहाची बाधा असेल किंवा अष्टम स्थानामध्ये किंवा बाराव्या स्थानामध्ये गुरूंची दशा असेल तर ती सुद्धा आपल्याला शमन होईल आणि त्यामुळे शांत होईल व त्यामुळे आपल्याला सुख, शांती, समाधान व स्वामींचा व गुरूंचा आशीर्वाद आपल्याला मिळेल व आपले प्रश्न मार्गी लागतील. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर लोकांपर्यंत सुद्धा शेअर करा आणि लाईक करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.